मी वैश्य बांधवाशी एकोप्याने वागेन, त्यांना त्यांच्या उद्योगात सर्वतोपरी सहाय्य करेन. मी शक्यतो वैश्य समाज बांधवांचा माल व सेवा विकत घेईन आणि तसे करण्यास इतरांनाही उद्युक्त करेन. मी अधिक अर्थार्जनासाठी माझी मानसिकता बदलेन. धनविकास हेच माझे ध्येय राहील. मी स्वप्ने साकार करणारा विजयाचा शिल्पकार आहे. मी कृतीवर विश्वास ठेवणारा माणूस आहे. गुरूंचे व मोठ्यांचे आशीर्वाद, माझ्या प्रयत्नांची पराकाष्ठा, अचूक दिशा, कालबद्ध नियोजन, अपयशातून मार्ग काढण्याची जिद्द हीच माझ्या यशाची पंचसूत्री आहे. म्हणूनच मला यशस्वी आणि श्रीमंत व्हायचं आहे. एकच ध्यास, वैश्य समाजाचा विकास. एकच ध्यास, वैश्य समाजाचा विकास. एकच ध्यास, वैश्य समाजाचा विकास. धन्यवाद.
हॉलमध्ये आला होता, हॉलमध्ये कोणाला व्हिजिटिंग कार्ड आहे?
अजून काय कोणाला विचारायचं असेल तर विचारा.
तुम्ही विचारून घ्या, काय प्रश्न असेल तर. लकी ड्रॉ आपण एक 10-10 लकी ड्रॉ काढणार प्रत्येक सेशनच्या दरम्यान. ओके, तर आपण एक नवीन यावर्षी थीम अजून एक आणली आहे, जे सगळ्यांनाच आवडते. तर प्रमोद तिची अनाउन्समेंट करतोय. प्रमोद, सांग काय करणार आहोत आपण?
तुम्हाला सगळ्यांना फिट राहायचं आहे का? नक्की. सो बघा, आपल्याला आहे ना, जर फिट राहायचं असेल तर आपल्याला थोडासा एक्सरसाइज पाहिजे. तर आपण बिलकुल एक्सरसाइज करत नाही या धकाधकीच्या जीवनामध्ये. सो आपण नवीन एक इनोव्हेशन करणार आहोत की आपण क्रिकेटच्या मॅचेस करणार आहोत. आपण अंडरआर्म खेळणार आहोत, पण त्याच्यामध्ये सगळे मिक्स असतील, लेडीज जेंट्स, म्हणजे 2 लेडीज प्रत्येक टीम मध्ये कंपल्सरी असतील आणि बाकीचे सगळे जेंट्स असतील.
ओके, बॉक्स क्रिकेट असेल.
सो बाकीचे रुल्स अँड रेग्युलेशन आम्ही तुम्हाला सगळ्या सांगू. बॉक्स क्रिकेट
एवढा बॉक्स आहे असा, हा एवढा एवढा साईज 7 ते 9 लोक, 7 ते 9 लोक असतील. हा, आणि टीम असेल नाही, 7 ते 9 लोक असतील.
9 9 9 9 टोटल 9.
9 लोक असतील, 9 असतील. आणि जर म्हणजे माणसं कमी आली तर 7, जास्त आली तर 9. ते प्रॉपर सगळे रूल रेग्युलेशन सगळी माहिती पडेल आणि मॅचेस प्रॉपर होतील.
सगळ्यांना समान संधी मिळेल. पीपीडी आपल्याला एक येईल जाईल.
एक 5 ते 6 टीम आपण पाडूया आणि मग त्यामध्ये मॅचेस होतील आपल्या. ओके.
एकच ध्यास, एकच ध्यास. Hip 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 hip.